चंद्रपूर शहरातील जुनोना रस्त्यावरील विठोबाबा मंदिर संकुलात बुधवार तीस जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास दोन गुन्हेगारी प्रवृत्तीच्या भावांमध्ये झालेल्या वादात लहान भावानं मोठ्या भावाची गोळ्या घालून हत्या केली. मृताचं नाव बुद्धा सिंग टाक आहे. तो जुनोना येथील रहिवासी आहे, तर आरोपीचं नाव सोनू सिंग टाक असल्याचं सांगण्यात येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी दोन्ही भावांमध्ये कशावरून तरी वाद झाला. वाद वाढताच धाकट्या भावानं मोठ्या भावावर देशी बनावटीच्या पिस्तूलनं गोळी झाडून त्याची हत्या केल्याचं सांगण्यात येत आहे. मृत आणि आरोपी विरुद्ध अनेक गुन्हे दाखल असल्याचं सांगण्यात येत आहे. अलीकडेच आरोपी सोनू सिंग टाक विरुद्ध जिल्ह्यातून हद्दपारीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक सुदर्शन मुमुक्का, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ईश्वर कटकाळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल कचोरे, रामनगरचे पोलीस निरीक्षक आसिफ राजा यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि घटनेचा तपास करत आहेत. आरोपी सोनू सिंग फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. Bureau news seven Marathi, Chandrapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.